महाराष्ट्र म्हणजे देवांची आणि संतांची भूमी, त्यामुळे इथे यात्रा, उत्सव, उरूस याला काही कमी नाही. पण तुम्ही ऐकून अचंबित व्हाल की या राज्यात एक असं गावसुद्धा आहे जिथे महात्मा गांधींच्या नावाने एक यात्रा भरते आणि त्याला एक मोठा सामाजिक संदर्भसुद्धा आहे. ही यात्रा भरते लातूरमधल्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातल्या उजेड गावामध्ये आणि त्याला म्हणतात गांधी बाबा यात्रा. राष्ट्रपित्याच्या नावावरचा हा उपक्रम एकोणीसशे बावन्नपासून राबवला जातो. दरवर्षी या गावात महात्मा गांधी यात्रा महोत्सवानिमित्त सर्व रोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर होतं. येणारा प्रत्येक व्यक्ती मूर्तीला हार घालून नमस्कार करतो. गावात जागोजागी मिठाईची दुकाने थाटली जातात. टिपिकल यात्रेत दिसणारे वेगवेगळे रहाट पाळणे, स्पीकरवर देशभक्तीपर गीतं ऐकूनच राष्ट्रप्रेमाच्या चैतन्यानं बहरलेलं वातावरण असतं. यात्रेमध्ये कुस्त्यांच्या फडांचे सुद्धा आयोजन करण्यात येते. यात मराठवाडा व अन्य ठिकाणचे मल येऊन भाग घेतात. दसरा दिवाळीसारखा सण असावा त्याप्रमाणे यात्रेमध्ये उजेडचे ग्रामस्थ जे अन्य ठिकाणी स्थायिक झाले आहेत ते गावामध्ये आपली हजेरी लावतात. उजेड म्हणजे प्रकाश पेरणारं गाव, लोकशाहीचा महोत्सव करणारं गाव. गेली एकाहत्तर वर्ष अविरतपणे गाव पातळीवर आठ हजार लोकसंख्या असलेल्या गावात अशी जत्रा भरते. एक गाव लोकशाहीचा आनंदोत्सव गेली सात दशकं साजरा करत आहे. हे प्रचंड आनंद देणारी गोष्ट आहे.
भारतातली पहिली गांधीबाबा यात्रा अ, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील उजेड या गावामध्ये होते. गेली अनेक वर्षापासूनची परंपरा या गावानं जपलेली आहे. अ, कशा पद्धतीचा इतिहास आहे? अ, नेमकं प्रत्येक गावामध्ये देवादेवतांच्या नावानं यात्रा निघत असते, परंतु हे उजेड एक गाव असं आहे की या ठिकाणी गांधीबाबाच्या विचाराची यात्रा निघते. अ, नेमकं ही यात्रा कोणी च- चालू केली होती, कशा प्रकारची परंपरा आहे, या यात्रेची वैशिष्ट्ये काय आहेत, आपण येथील नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. अ, काय सांगाल, अ, ही यात्रा कशी सुरुवात झाली या यात्रेची?
मराठीमध्ये
नाही नाही, कसं तुम्हाला बोलायचं ते?
ये यात्रा बोले तो गांव के पूरे कमेटी में बैठ गई पूरी, तो क्या बोलते हैं, कोई कास्ट का ये नहीं सोच कर वो हिसाब से बैठ गए और बैठ के डिसाइड करे कि दरगाह का भी नको, मंदिर का भी नको, महात्मा गांधी की यात्रा करेंगे बोलकर, सर्वधर्म समभाव होता बोलकर वो हिसाब से यात्रा भराना चालू करे.
तर नेमकं ही यात्रा कोणी चालू केली, कधीपासूनची ही परंपरा आहे यात्रेची?
ये मेरे वालिद चांद पटेल, वो बड़े लैंडलॉर्ड थे, उन्होंने डिसाइड करे कि वो ये वो नको, गांधी बाबा की यात्रा भरेंगे बोलकर, वो हिसाब से अब तक परंपरा वही चलती आ रही है.
चांद पाटलानं केले. बस रे.
अ, कधीपासूनची परंपरा आहे?
हाँ, फिफ्टी चौपन वन फिफ्टी.
अण्णाला माहित असेल.
अ, आपण पाहिलं की अ, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की एकोणीसशे चोपन्न पासून ही यात्रा या ठिकाणी भरत आहे आणि त्याची ही परंपरा जी आहे ती कायम चालत आहे. या यात्रेचे संयोजक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारू की अ, यात्रेचं वेगळेपण काय, वैशिष्ट्य काय?
सर्वप्रथम मी इथं सर्वांचे आभार मानतो की पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना मला गावकऱ्यांनी या यात्रेचं संयोजक म्हणून नेमलं, त्याबद्दल प सर्वप्रथम सर्वांचे आभार. आणि इथं यात्रेमध्ये काय तर नवीन करावं, नवीन उपक्रम राबवावे या उद्देशाने आम्ही आज तेवीस पासूनच या यात्रेमध्ये शेतकऱ्यांचा मेळावा घेतला, शेतकऱ्यांचा सन्मान केला, महिलांचा मेळावा घेतला, महिलांचा सन्मान केला आणि त्यानंतर तरुणासाठी म्हणून आम्ही उपक्रम एंटरटेनमेंट राबवलं आणि कॉमेडी शो घेतला, त्याला लोकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला त्यामध्ये. आणि त्यानंतर काल प्रभात फेरी, आज सकाळी गायन स्पर्धा झाल्या, आता जंगी कुस्त्या होणार आहेत आणि यानंतर तीस तारखेला सुद्धा एक कार्यक्रम गांधीजींच्या विचारावर एक व्याख्यान होणार आहे. म्हणजे जेणेकरून गांधीजीचं जागर आहे, गांधीजींनी एक ब्रीद बोलले होते की खेड्याकडे चला, खेडे समृद्ध तर देश समृद्ध, त्या अनुषंगाने आपले खेडे समृद्ध व्हावे आणि महात्मा गांधींचे विचार जे अहिंसावादी विचार आहेत ते सर्वदूर पसरावेत याचा जागर करण्यासाठी म्हणून समस्त उजेडवासीय ते प्रयत्न कर, करणार करत आहेत. आम्ही करत आहोत. आज तिसरी पिढी, आमच्या नंतरची येणारी पिढी तेच काम करेल आणि गांधीजीचे विचार अविरतपणे असेच आम्ही उमेद उजेड ग्रामस्थ चालू ठेवू.
खरं तर इतिहास काय आपण सांगाल या अ, यात्रेचा, अ, कुठून या यात्रेची सुरुवात झाली?
मुळात जर तसं झालं तर मी सर्वप्रथम गावामधल्या काहीतरी विशिष्ट अशा जी वयस्क लोक आहेत यांच्याशी चर्चा केली की बा नेमकं ह्या यात्रेचं काय संकल्पना काय, ह्याविषयी मी भरपूर असं सगळ्यांशी मार्गदर्शन घेतलं. सगळ्यांचं मला सगळ्यांनी मार्गदर्शन असं केले की आमच्या इकडं स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये निजाम निजाम संस्थानामध्ये इथं माळावरती यात्रा भरायची. मग ती यात्रा कसे होते, गावचे एक पहिले जमीनदार चांद पटेल म्हणून व्यक्ती होते, त्यांनी स्वतः ती यात्रा भरवायचे, सर्कस आणायच्या आणि स्वतःच्या खर्चातूनच लोकांना प्रसाद वाटायच्या, असं संकल्पना त्यांची चालू होती. कालांतरानं पोलीस ॲक्शन झाली, त्यानंतर तीन ते चार वर्ष यात्रा बंद पडली आणि त्यानंतर मग पुन्हा ग्रामस्थांना वाटलं की आपण ही परंपरा चालू ठेवूयात. मग कशा पद्धतीने, मग त तत्कालीन दुसरे चांद पटेल, त्यांचे सहकारी बाजीराव पाटील असतील, शिवलिंगप्पा असतील, महादेवराव सावकार असतील, म्हणजे जाधव असतील आणि त्यानंतर असे भरपूर असे व्यक्ती आहेत. आता त्यांचे नावं जर आपण पाहायला गेलो तर भरपूर भरपूर संख्या आहे. या अशा व्यक्तीने बसले आणि त्यांनी एक विचारविनिमय केला की नेमकं काय करायचं. त्यानंतर त्यामध्ये एक असा ट्विस्ट आला की नुकतंच आता प्रजासत्ताक दिन आलं होतं आणि त्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या गावचे पोस्टमास्तर होते, ते प्रॉपरचे नव्हते, ढोबळवाडीचे आहेत, गोविंद मास्तर. त्या गोविंद मास्तरने एक संकल्पना सुचवली मध्ये येऊन की बा तो आपण असं करूया, तुमचं जर एकमत होत नसेल तर आपण का करूया, येणारं प्रजासत्ताक दिन आहे आणि नुकतंच आपणाला राज्यघटना लाभली आहे आणि त्यानिमित्त आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त यात्रा भरूयात आणि सर्वांचं एकमत झालं. आणि ती सुरुवातीला प्रजासत्ताक नावाने यात्रा भरत होती, कालांतरानं आम्ही मीडियाच्या माध्यमातून त्याला गांधीबाबा यात्रा केली आणि आता सध्या गांधीबाबा यात्रा म्हणूनच ही यात्रा प्रचलित आहे.
आपण पाहिलं की अ, गेली अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि या यात्रेला गांधीबाबा यात्रा म्हणून अ, पाहिलं जातं. आपल्यासोबत अ, गावचे उपसरपंच सुद्धा आहेत. आपण अ, ग्रामपंचायतच्या वतीनं अ, या गांधीबाबा यात्रेला कशा प्रकारचं स्वरूप दिलं जाते, अ, ही परंपरा कायम टिकण्यासाठी काय केलं जातं?
हो हो जरा सरकार आहे.
या प्रसंगी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने एवढीच तुमच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की आम्हाला ही परंपरा गेली सदुसष्ट वर्षापासून सर्व गावकरी आम्ही स्वखर्चातून गावातून निधी जमा करून सांस्कृतिक कार्यक्रम सगळे गांधीच्या नावावर घेतो. आम्हाला राजेश्रयाची गरज आहे, तरी आम्हाला जिल्हा प्रशासन व राज्य शासनाने मदत करावी एवढीच गावकऱ्यांच्या वतीने उपसरपंच या नात्याने मी विनंती करतो.
बाबा, आपण ही यात्रा गावात भरते, कधीपासून पाहता यात्रा भरत असलेली?
चोपन्नपासून.
चोपन्न. अ, तुमचं त्यावेळेस वय काय होतं? या- या
माझं वय त्यावेळेस बारा वर्ष.
बारा वर्षाचा असल्यापासून अ, ज्यावेळेस ती यात्रा भरत होती आणि आजच्या यात्रेमध्ये एक वेगळे पण काय वाटते, फरक काय वाटतं तेव्हाच्या यात्रेमध्ये आणि आताच्या यात्रेमध्ये?
तेव्हाची यात्रा म्हणजे लहान आणि असताना काय बाजार असायचा. आता सगळं गाव होऊन एकमतानं करतो.
अ, आपण पाहिलं की शिरूर अनंतपाळ तालुक्यातील हे जे गाव आहे उजेड, अ, गांधीजीच्या अ, विचारानं खरंच हे उ- उजेडात आलेलं गाव आहे आणि खरं तर इतर गावांनी सुद्धा या गावाचा आदर्श घ्यायला पाहिजे. अशा प्रकारची यात्रा गांधीबाबाची इथं- या ठिकाणी भरत आहे.